कुमार प्रिन्सविलेमध्ये जय श्रीरामचा जयघोष. अयोध्या नगरीत श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. अयोध्या नगरीत जरी प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला असला तरी देशभरातही आज अनेक मंदिरात महाआरती करून उत्सव साजरा करण्यात आला. असाच प्रभू श्रीराम यांचा सोहळा मोशीतील बोऱ्हाडेवाडी येथील कुमार प्रिन्सविलेमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात भजन, रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण, श्रीराम जप, व्याख्यान, महाआरती, प्रसाद अशा स्वरूपात संपन्न झाला. हा सोहळा यशस्वी आणि अचूक पार पाडण्यासाठी कुमार प्रिन्सविलेमधील सभासदांनी विशेष परिश्रम घेतले. पाहुयात कुमार प्रिन्सविलेमधील प्रभू श्रीराम सोहळा.
सुटले कळे काळा. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तया गर्भवासेने जाणे खुंटले. राम वेळोवेळा मी गाऊवी, दळिता कांडिता जीविता गे बाई. विठाला विठाला.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, श्रीरामाच्या श्रीरामाचं बंधुप्रेम सांगितला, त्या वनवासाला ही जी कैकई माता ज्याला ज्याच्यामुळं श्रीरामाला वनवास घ्यायला लागला, त्यावेळेला दशरथ राजाने श्रीरामाला पहिल्यांदा सांगितलं की श्रीरामा, माझ्यामुळे, माझ्या वचनामुळे तुला वनवासात जावं लागतंय, चौदा वर्ष वनवासात जावं लागतंय. या अयोध्येचा तू सेनापती आहे, माझ्या दशरथ राजाचा सेनापती आहे. तू असं कर, तुला वनवासातनं जर का अ, थांबायचं असेल तर तू मलाच स्वतःला कारागृहात टाक, म्हणजे माझ्याबरोबरचं वचन सुद्धा जाईल आणि तुला अ, इथं राज्य करता येईल. श्रीरामाने हे ऐकलं महत्वाचं आहे, कारण का रघुकुल ती अ, रघुकुल अ, रीत चल सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय काही.
माननीय श्री atulpardeshi, जे सीईओ आणि संपादक आहेत आपलाआवाज या news चॅनलचे, त्यांना मी विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त करावे. त्यांचे एका टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावे.
जय श्रीराम. खरं तर आज संपूर्ण देशवासियांसाठी एक आनंदाचा दिवस, एक उत्साहाचा दिवस. ज्या पद्धतीने आपण दिवाळी साजरी करतो असा दिवाळीचा दिवस. खरं तर आज आपल्या या देशातच नव्हे तर जगाचंही लक्ष आपल्या आजच्या या आजच्या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेकडे लागलेलं होतं आणि अनेक देशांनी देखील जगभरामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हा उत्सव त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. अयोध्येत असलेल्या रामलल्लाकडे, त्या ठिकाणच्या प्राणप्रतिष्ठेकडे, त्या ठिकाणच्या होणाऱ्या कार्यक्रमांकडे जरी सर्वांचं लक्ष लागलेलं असलं तरी आपल्या भारत देशातील सर्वच राज्य, जिल्हे, गाव आणि आपल्यासारख्या सगळ्या सोसायट्या ज्यामध्ये खऱ्या अर्थाने आज श्रीरामाचा गजर होतोय. खरं तर तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आजच्या या मंगलमय दिनी, आजच्या या शुभ दिनी रामलल्लांचा आजचा जे काही सोहळा पार पडलेला आहे तो याची देही याची डोळा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. खरं तर मी आभार व्यक्त करतो आयोजकांचे. मी आपल्या सोसायटीचा एक सभासद आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या कुमार प्रिन्सविलेमध्ये आज सकाळपासूनच या ठिकाणी मग भजन असेल, रामरक्षा असेल, हनुमान चालीसा असेल, रामजप असेल, कीर्तन असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी सकाळपासून राबवण्यात आले, ज्यामध्ये हरिभक्त पारायण, ओंकार महाराज ओंकार, याचबरोबर प्रवक्ते निलेशजी क्षीरसागर. निलेशजी, तुमचं खरंच मी आभार मानतो की तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात की रामाचे दहा डोके होते, त्याचं जे काही डोक्यांमध्ये असणारी मेमरी होती ती किती असेल आणि आत्ताचं आपलं मोबाईल असणारं जे मोबाईलमध्ये आपले मेमरी कार्ड, त्या पद्धतीने खरं तर आजच्या मुलांना, लहान मुलांना ही काळाची गरज आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही हरिपाठ म्हणायचो, तुळशी समोर आरती म्हणायचो किंवा तुळशीसमोर पूजा म्हणाय करायचो, परंतु आता खऱ्या अर्थाने रामयुग आलेला आहे आणि आता खरंच या लहान मुलांना आपले भारत मातेचे, आपले हिंदू संस्कार काय असतात याची जाणीव होणार आहे आणि ती जाणीव आपल्या देशाचे जे कर्तव्यदक्ष आणि देशाप्रती नेहमी आपल्या देशाचं नाव कशा पद्धतीने उंचावेल यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून खरं तर एक तुमच्या आमच्या तमाम भारतवासियांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे.
मी आजच्या या मंगलमय कार्यक्रमाला आपणा सर्वांना या ठिकाणी उपस्थितांना मनोमन शुभेच्छा देतो आणि आज जे काही उपक्रम या ठिकाणी पार पडला तो तुम्हाला सर्वांना आपला आवाज या न्यूज नेटवर्कवरती पाहायला मिळेल. यासाठी एकतर आपण आपला आवाज सबस्क्राईब करा किंवा आपल्या ग्रुपवरती त्याची लिंक महाजन साहेब टाकतीलच. या ठिकाणी मला आयोजकांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांच्या मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या रामजन्म सोहळ्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. बोला जय श्रीराम. धन्यवाद.